भुसावळ शहरात बाजारपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत सावकारी नावाचे सावकार पोलीस हप्ते गोळा करतो. तसेच शहर पोलीस स्टेशनमध्ये देखील हप्ते गोळा करण्याचा धंदा जोमात सुरू असल्याचं बोललं जाते. कारण शहरामध्ये विमल, पान मसाला, गुटखा, नशिली पदार्थ, छट्टापट्टा, मटका जोमात, हप्ते गोळा करणारे गेले कोमात. या दोघेही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत दोन नंबरचे धंदे जोमात असून देखील उपविभागीय पोलीस अधिकारी कोमात गेल्यासारखे वागत आहेत. कारण भुसावळ बाजारपेठेच्या अंतर्गत अनेक दोन नंबरचे धंदे सुरू आहेत. तसेच नशेली पदार्थ, दारू, छट्टा मटका, विमल याच्यावर कारवाई करण्यास पोलीस समर्थ नसून गुन्हेगारावर देखील आळा बसवण्यात यावा. आपलं कर्तव्य घाण ठेवलं जात आहे म्हणून भुसावळ येथील हप्ते गोळा करणाऱ्या पोलिसांना गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी व त्यांना हे कार्य करण्यासाठी कोण जबाबदार आहे याची दखल घ्यावी. जर पोलीस निरीक्षक स्वतः जबाबदार असतील तर त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करावे, तेव्हा कायदा सुव्यवस्था अबाधित राहील. कारण रक्षक तेच होत आहेत, हप्तेखोर भक्षक, मग सर्वसामान्यांनी न्याय मग कोणाकडे मागायचा? भुसावळ शहरामधील अनेक पोलिसांचे दोन नंबरवाल्यांचं कनेक्शन आहे, म्हणून येथील पोलिसांच्या मोबाईलचा CDR काढावा, पोलीस अधीक्षक रेड्डी यांनी कारवाई करावी अशी मागणी भुसावळमधील सामान्य नागरिक करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.